जय श्रीराम.
महाराष्ट्रातील हवामान अंदाज आपण बघणार आहोत. आज कोकण किनारपट्टी, पुणे, सातारा ह्या भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आपल्याला दिसते. छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, सोलापूर सोलापूर नांदेड, अमरावती, नागपूर, गोंदिया, नागपूर या भागातही हलका ते मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आपल्याला दिसते. गोंदिया या भागामध्ये आपल्याला चांगला पावसाची शक्यता दिसते. चार तारखेचं वातावरण जर बघितलं तर गोंदिया, विदर्भामध्ये गोंदिया या भागात आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला इथे दिसते. नागपूर नागपूर अमरावती या भागातही आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता दिसते. नागपूर भागात खास करून चांगला पाऊसही आपल्याला इथे दिसतोय. अचलपूर, अमरावती हलका ते मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्या जिल्ह्यात हलका ते मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता. जालना, जळगाव हलका ते मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता चार जुलै. पाच तारखेचं वातावरण बघूया. पाच तारखेचं वातावरण जर बघितलं, कोकण किनारपट्टी या भागात हलका ते मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आपल्याला दिसते. पुणे, सातारा पश्चिम भागात मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आपल्याला दिसते. नांदेड, छत्रपती संभाजीनगर, वाशिम, लातूर या भागातही आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता सहा तारखेलाही ते सॉरी पाच तारखेलाही आपल्याला इथे दिसते. सहा तारखेचं वातावरण जर बघितलं, पालघर, मुंबई आपल्याला थोडासा चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला सात तारखेची सहा तारखेला दिसते. छत्रपती संभाजीनगर मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता. जळगाव जळगाव अमरावती मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता. गोंदिया मध्यम ते जोरदारही पाऊस पडण्याची शक्यता आपल्याला इथे दिसते. सात तारखेचं वातावरण जर बघितलं, कोकण किनारपट्टी मध्यम ते काही ठिकाणी चांगल्याही पावसाची आपल्याला शक्यता आपल्याला दिसते. नांदेड नांदेड वाशिम, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड या भागात मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आपल्याला सात तारखेलाही दिसते. छत्रपती संभाजीनगर, कन्नड, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातला जिल्ह्याचा उत्तर भागात आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला सात तारखेलाही दिसते. नाशिक जिल्ह्यात नांदगाव, मनमाड या भागातही चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला दिसते. वैजापूर हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला सात तारखेलाही असणार आहे. आठ तारखेचं वातावरण जर बघितलं, आठ तारखेलाही आपल्याला तीच परिस्थिती आपल्याला दिसते. नऊ तारखेला एम पीमध्ये आपल्याला भोपाळ, खांडवा, इंदोर या भागात चांगल्या पावसाची शक्यता दिसते. एम पी लगत जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांनाही चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला नऊ तारखेला दिसते. जळगाव, अमरावती, नागपूर, गोंदिया या भागात आपल्याला जोरदार पावसाची शक्यता आपल्याला नऊ तारखेला दिसते. उर्वरित महाराष्ट्रात तीच परिस्थिती कायम. दहा तारखेचं वातावरण जर बघितलं तर महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहील. काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आपल्याला दिसते. अकरा तारखेचं वातावरण जर बघितलं, अकरा तारखेलाही थोडंसं कोकण किनारपट्टी या भागामध्येच आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसेल. मात्र उर्वरित महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आपल्याला दिसते. बारा तारखेलाही तीच परिस्थिती असेल. तेरा तारखेचंही वातावरण जर बघितलं तर तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आपल्याला महाराष्ट्रात दिसते. दहा तारखेपासून ते पंधरा सोळा तारखेपर्यंत हलक्या एकदम हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता होऊ शकते, ते पण तुरळक ठिकाणी. दहा ते सतरा तारखेपर्यंत पावसाचं प्रमाण एकदम महाराष्ट्रात कमी होताना आपल्याला इथे दिसेल.